नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघतोय दिवाळी रेसिपी खारे शंकरपाळे. तर इथे मी 4 कप मैदा घेतलेला आहे. त्यासाठी आपण घेणार आहोत 1 टेबलस्पून कुटलेलं जिरं आहे, म्हणजे मी मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेतलं आहे. अर्धा टीस्पून आपल्याला ओवा घ्यायचा, जास्त नाही कारण खूप तिखट असतात, तर आपण हातात चुरून घालणार आहोत. आणि मिरपूड घेतली आहे अर्ध्याला थोडी जास्त, तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्ती करा. आणि खारे आहेत म्हणजे मीठ आलंच, पण मीठ थोडंसं रेग्युलरपेक्षा थोडं जास्त घालायचं. आणि सगळं मिक्स करून घेऊ पहिले. इथे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घ्यायचं आहे. आता 4 भांडे तर आपण हे 8 टेबलस्पून घेतलेले आहेत. आता तेल गरम आहे, थोडंसं चमच्याने हलवून घेऊया. इथे आपलं मोहन टाकलं आहे, आपण सगळं मिक्स केलं आहे. आता बघा ही मूठ वळते म्हणजे मोहन एकदम बरोबर आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडे चिली फ्लेक्स पण टाकलेत आत्ता, नंतर विचार बदलला म्हणून. तर आता आपण हा गोळा भिजवून ठेवला, हा अर्धा तास ठेवूया आणि नंतर आपण शंकरपाळे करायला घेऊ. इथे आपण आता एक छोटीशी लाटी करून घेतली आहे. आता आपल्याला ही पोळी एकदम पातळ लाटायची आहे. आपली पोळी लाटून झाली आहे, तर हिला आपण आता या फोर्कने असे टोचे मारून घेऊ, म्हणजे ती फुगणार नाही शंकरपाळी. आणि आता आपण कापून घेऊया. तुम्हाला पाहिजे तसे चौकोनी किंवा शंकरपाळ्यासारखे आकार देऊन किंवा लांब लांब पट्ट्या कसं पण तुम्ही कापू शकता. इथे तेल आपलं छान तापलं आहे, गॅस आपण मीडियम ठेवला आहे. आता आपण त्यामध्ये घालूया शंकरपाळे. चिकटलेत पण ते सुटतील आतमध्ये.
एकच घाणा काढणार आहेस का आता?
म्हणजे
हा एकच घाणा काढणार आहेस का?
नाही नाही, ते करणार ना, पीठ कुठे ठेवणार ते आत्ता होईल, एका तासात होऊन जाईल.
पोळी लाटून देऊ? पोळी लाटू का?
हो लाट नाही. तो झालं का काम?
लाट्या बिट्या घालून झालं. हा एवढा गोळा काढला तोच घेऊ ना?
हां, छोटाच घे, म्हणजे काय होईल, पातळ होईल ती.
त्याला काय ओला फडका वगैरे ठेवायचा आहे पोळीवरती?
कशावर? हां ते बापरे, एवढी तू हळूहळू करशील.
पोळी लाटताना ते तुझं चालू दे ना. अर्धी जरी झाली तरी तुझं काम झालं ना.
करंज्यांना मी अगदी सकाळी सकाळी बसणार. बघा, हे आपण काढून घेतले, आता दुसरा लॉट घालूया.
चल आई, गुड नाईट.
काय ग, झोपते?
पॉज करू का?
आता बरोबर झाली वेळ त्या घाणा निघायच्या आत. अरे एक कातणी आहे की आपल्याकडे अशी एकाच वेळेला पट्ट्या कापणारी, ती वेळी वाकडी नाही जाणार, ती परफेक्ट आहे याला.
नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिवाळीची दुसरी रेसिपी, खारे शंकरपाळे. तर इथे मी मैदा घेतला आहे 2 कप, हा 1 कप आहे आणि हा एक कप. आपण त्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा बारीक रवा, अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा ओवा आहेत, ते आपण हातावर चुरून घालणार आहोत, मीठ. इथे मी कलोंजी घेतली आहे, म्हणजे जे आपण कांद्याचं बी म्हणतो ते. आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मिरी घातली आहे म्हणून मी जिरं घातलं नाही आहे. आपण ह्याच्यामध्ये घालूया 2 चमचे तेल, छोटे चमचे, मोठे काढले होते मी.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स म्हणजे हे जे आपण तेल वगैरे घातलं हे पूर्ण त्याला चोळून घ्यायचे थोडक्यात. इथे मी मैदा वापरला आहे, तुम्ही अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ किंवा पूर्ण गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. हे बघा पीठ आपलं तेल आपलं छान लागले मोहन, म्हणजे कच्चंच तेल आहे ते, छान मुठी वळते. आपण हे थोडं थोडं पाणी घालून हे भिजून घेऊया. हे बघा आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आपण याला झाकून ठेवूया. थोडासा असा तेलाचा हात लावू. इथे बघा आपला अर्धा तास झाला आहे पीठ भिजून, छान पीठ भिजलं गेलं आहे. आपण याचे गोळे करून घेऊया. ते आपले 7 पोळ्यांचे गोळे झालेत. लहान मोठे करू शकता तुम्ही कसे पण. आपण हे झाकून ठेवूया एक गोळा काढून. इथे मी तूप घेतलं आहे 2 चमचे, आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे कॉर्नफ्लॉवर. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आपण पोळी लाटून घेऊया. तुम्ही लावायला थोडंसं पीठ घेऊ शकता, मैदा म्हणजे, आणि अशी जर लाटली जात असेल तर काही हरकत नाही, नाही तर थोडंसं लावायला वापरलं तरी चालेल.
हे बघा, एवढ्या जाडीची आहे, जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही. आपण त्यावरती हा साठा लावूया. जास्त पण नाही लावायचा आहे आपल्याला, अगदी खूप नाही लावायचा, म्हणजे नाहीतर मग मध्येच ते सुटतील तळताना म्हणून. आता ह्याला अर्धी अशी घडी करायची बरोबर मध्यावर. तुम्ही ब्रशनी पण लावू शकता, चमच्याने, तुम्हाला जसं जमत असेल तसं. चौकोनी झालं आपलं. या पद्धतीने आता आपण लाटून घेऊया परत. यावर परत आपल्याला लावायचा आहे साठा. परत आपल्याला अशी घडी घालायची. तर या पद्धतीने आपण हे कापून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीने शेप देऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो.
अजून एक पोळी करून बघू. पोलपाट छोटं आहे ना, त्याच्यामुळे हे जास्ती मोठे होत नाही आहे.
आपण याचे कट करून घेऊया याला. इथे आपलं तेल तापलं आहे, आता आपण त्यामध्ये घालूया शंकरपाळे. गॅस स्लोच ठेवलेला आहे. आता आपले हे छान तळले, गुलाबी सर आले, आपण हे काढून घेऊया. इथे तेल नितरत ठेवूया खाली आणि दुसरे टाकूया त्याच्यामध्ये. आपला हाही लॉट झाला आहे, काढून घेऊया.
हे बघा, आपल्या शेवटच्या 2 पोळ्या राहिल्यात, तर त्याला आपण हे साठा लावून घेऊया. तेवढा काही साठा पुरला नाही मला 2 चमच्याचा, मी परत अजून 2 चमच्याचा केला, म्हणजे साधारण 4.5 ते 5 चमचेचा आपण म्हणू शकू कॉर्नफ्लॉवर आणि साधारण 3 ते 3.5 चमचे तूप घेतलं आपण. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही मैदा, गव्हाचं पीठ वगैरे पण घेऊ शकता. आपण हे लाटून घेऊया. परत ह्याला थोडासा लावणार आहोत, जास्ती नाही लावायचा. ही लांबटच लाटायची आपल्याला. तर कट करून घेऊ.
तर आपला शेवटचा आहे बघा, मस्त तळून झालेत, किती छान दिसतात ते आणि चवीला तर भन्नाटच लागतात. इथे बघा आपला 2 कप आपण मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये किती झाले हे मी तुम्हाला मोजून सांगते. हा जो कप आहे हा आपण 2 कप मैदा घेतला होता आणि 1 चमचा रवा घेतला होता. याच्यामध्ये आपले 420 ग्रॅम खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट्सला सांगा. खूपच खुसखुशीत झालेले आहेत. बघा एक फोडून दाखवते. मुलांना खूप आवडतील कारण गोड बरेच लोक कमी खातात, पण हे खारे तुम्ही चहाबरोबर एरवी पण करू शकता. आता दिवाळी आहे म्हणून ठीक आहे, पण मी आता याचे गव्हाच्या पिठाचे पण तुम्हाला करून दाखवेल. आता तर हे मी मैद्याचे केलेले आहेत. तर ही तुम्ही रेसिपी नक्की करा यावेळेला दिवाळीला. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.